बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित नारी सन्मान सोहळ्यामध्ये महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्मिती व्हावी अशी भावना मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी व्यक्त केली आहे. मराठी सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी ह्या कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमासाठी येवला शहरात आल्या होत्या. या प्रसंगी त्यांनी आपल्या प्रसिद्ध पांडू चित्रपटातील गाण्यावर ठेका धरत येवल्यातील महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी पत्रकारांनी महाराष्ट्रातील महिला सुरक्षेबाबत प्रश्न विचारला असता, मी महिला दिनाच्या कार्यक्रमाला येवल्यात आली असून ही ती जागा आणि वेळ नाही, याविषयी मला नक्कीच बोलायला आवडेल, तेही वेगळ्या ठिकाणी. या विषयावर मी थोडक्यात मनोगत व्यक्त करू शकत नाही, मात्र महिला दिनाच्या निमित्तानं महाराष्ट्रात सुरक्षित वातावरण निर्मिती व्हावी ही सदिच्छा भावना व्यक्त केली.
फक्त आणि फक्त टाळ्यांच्या माध्यमातून कळत असतं की आमचं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचतंय का, ते आवडतंय का, पटतंय का.
या कार्यक्रमप्रसंगी शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी आमदार नरेंद्र दराडे, शिवसेना जिल्हाप्रमुख कुणाल दराडे आदी मान्यवर उपस्थित होते.
कारण मला फक्त बोलवलं. येण्याचं कारण अर्थात महिला दिन म्हटल्यानंतर आम्हाला देखील आमच्या लाडक्या
SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी, येवला.
एकदा टाळ्या झाल्या पाहिजे.
सांगाल, आज पहिल्यांदा तुम्ही येवल्याच्या पैठणीच्या नगरीमध्ये आलाय, काय वाटते तुम्हाला?
नाही, खूपच आनंद होतोय. आपल्या सगळ्यांच्या महिलांच्या अत्यंत आवडीचा असा हा साडीचा प्रकार पैठणी फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात प्रसिद्ध असा आहे आणि त्याचं माहेरघर म्हणजे येवला. आज इथे येण्याची संधी मिळाली कारण कुणाल दराडे फाउंडेशन यांनी आयोजित केलेला हा सन्मान नारी शक्तीचा हा कार्यक्रम इथे आयोजित झाला आहे. मला असं वाटतं की येवल्यासारख्या छोट्या तालुक्यामध्ये सुद्धा महिला भरघोस संख्येने येत आहेत. घरातनं बाहेर पडून अतिशय सुरक्षित आणि सुंदर असं वातावरण त्यांना मिळालेलं आहे. कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक आणि शैक्षणिक, क्रीडा, धार्मिक वेगवेगळ्या क्षेत्रात कामं होतच राहतात, पण त्याचबरोबरीने महिलांचा सन्मान देखील आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने होतोय. अतिशय आनंद झाला आणि या सगळ्याच निमित्ताने सगळ्या महिलांना मला जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. कुणाल भाऊ यांचे कौतुक आणि आभार मानावेसे वाटतात.
नाही, आणखी एक सामाजिक प्रश्न विचारतो. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये पण महिलांवर खूप अत्याचार होत आहे.
आता ही ती जागा नाहीये बोलायची. ही ती जागा नाहीये बोलायची. आता आज आपण काहीतरी वेगळं सेलिब्रेट करतो आहोत, याविषयी नक्कीच मला बोलायला आवडेल वेगळ्या ठिकाणी आणि खूप जास्त पटकन थोडक्यात मी मनोगत नाही व्यक्त करू शकत, पण सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं अशीच या निमित्ताने आजच्या दिवशी मी सदिच्छा व्यक्त करते.
Thank you. चला.